सर, रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या लोकांनी सहकार्य करून शासनाचा जो अ, योजना आहे त्याला हातभार लावलेला आहे. आपण इथे उपस्थित आहात सर, काय सांगाल?
निश्चितच या ठिकाणी मी प्रथमतः सर्व अ, सरपंच, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, विशेषतः जे शेतमालक असतील दोन्ही साईडचे आणि या दोन्ही तिन्ही वस्त्यांचे सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळी यांचं प्रथमतः मी प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन करेल की बाबा लोकसहभागातनं म्हणजे आम्ही आता सध्याला जी महसूल मंत्र्यांनी जी स्कीम आम्हाला सांगितलेली आहे, आपल्याकडं आता आपल्याला सांगू इच्छितो की सेवा पंधरवडा जो चालू होणार आहे की त्याच्यामध्ये पहिले पाच दिवस आपण हे रस्त्यांविषयी काम करत आहोत. ते आमचं काम जे आहे की ते आजही म्हणजे त्याची सुरुवातच तुमच्यापासून झाली असं म्हणता येईल, कारण तुम्ही लोकसहभागातनं हा एवढा जवळजवळ दीड किलोमीटर लांबीचा रस्ता आणि जो तीस ते पस्तीस वर्षापासून बंद होता तो रस्ता तुम्ही खुला करून घेतला आज. याच्यामध्ये मी सर्वांचं इथं अभिनंदन करतो. याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी विशेष अभिनंदन करेन, कारण हेच महत्त्वाचं आहे की ग्रामीण भागाचा जो आता विकास जर व्हायला आपल्याला पाहिजे असेल तर तो शासनाने सांगितलं आहे, म्हणजे प्रत्येकाला जसं राहायला घर किंवा लाईट, पाणी ह्या मूलभूत गरजा जसं सांगितलेलं आहे की तसं आता रस्ता ही सर्वसामान्याच्या जीवनमान उंचवण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आपण पाहत असाल की शासनाने गेल्या प- पाठीमागच्या तीन चार महिन्यापासून जे धोरण महसूल मंत्र्यांनी अवलंबलेलं आहे की प्रत्येक वस्तीवर पानन रस्ते असतील, शेत रस्ते असतील, शिव रस्ते असतील, हे जास्तीत जास्त प्रमाणात खुले करून द्यायचे. आणि हे इथनं मागं केवळ खुले करून देत होतो आपण, पण हे खुले करून जाऊन परत पुढं भविष्यात जाऊन काही गावात वाद झाले तर ते रस्ते बंद होत होते. त्याला कायदेशीर स्वरूप देण्याच्या अनुषंगाने एक ऑगस्ट महिन्यामध्ये एक जी आर काढलाय. त्या जी आरच्या अनुषंगाने की ह्या सर्व जे रस्ते आहेत, वहिवाटीचे रस्ते, शेत रस्ते, पानन रस्ते, यांना कायदेशीर हक्क आणि त्याला ओळख मिळावी म्हणून आता ते रस्ते प्रपत्र दो एक आणि दोन मध्ये घेऊन ग्रामसभेच्या परवानगी घेऊन आम्ही त्या रस्त्यांना नंबरिंग देतोय, म्हणजे त्या रस्त्यांना ओळख देतो. म्हणजे भविष्यात म्हणजे एक पिढी गेली, दुसरी पिढी गेली तर ते वर्षानुवर्ष त्याचा नंबर राहील आणि एकदा शेत रस्त्याला आयडेंटिटी भेटल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला फंड्स जे तुम्ही म्हणताय की हा कायमचा फंड्स तुम्हाला म्हणजे रस्त्याचा निधी यायला तुम्हाला हे होणार आहे, उपयोग होणार त्याचा, की त्याच्या अनुषंगाने आपण जी सुरुवात केली ही निश्चितच म्हणजे पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगलं उदाहरण होणार आहे की बाबा लोकांनी एकत्रित येऊन लोकसहभागातनं किती चांगला रस्ता होतो. आज जर आपण पाहिलं की हा जवळजवळ आता आपटाय जुन्नर रोडपासनं जाधववाडी नंबर दोन आणि दुसरा तुमचा लोखंडे मळा की याच्यासाठी जो तीस चाळीस वर्षापासून राहिलेला रस्ता आज इथं आपण तयार केला आहे. परत एकदा आपलं सर्वांचा अभिनंदन करतो. आणि तुम्ही जे दोन तीन प्रश्न सांगितले की त्याच्या बाबतीत मी तहसीलदार म्हणून निश्चित एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंटला इमिजिएटली आजच सांगतो की दारूच्या बाबतीत की जे काही इथे अ- अवैध जर प्र- चालू असेल तर त्या बाबतीत निश्चित कारवाई होईल. आणि लाईटच्या बाबतीत पण इथं जे आपण लाईटची मागणी केलेली आहे, कारण आता शासनाचं धोरणच आहे की प्रत्येक जसं घर म्हणजे मूलभूत सुविधा या प्रत्येक लोकांना, म्हणजे त्यात लाईट असेल, पाणी असेल, ग राहायला घर असेल, या सगळ्या गोष्टी अ, पूर्ण होईल. ह्याच्यामध्ये जर इथं ठाकर वस्ती किंवा काही असेल, आपलं पी एम ए वायमधनं जर काही असतील तर आपण ह्याच्यामध्ये ज्यांना घरं नाही त्यांना जर गायरान वगैरे असेल त्या ह्याच्यात किंवा फॉरेस्टच्या ह्याच्यात पण आपण काही राहण्यासाठी वगैरे आपण मालकी हक्का जागेत आपण घरकुल वगैरे आपण योजना आहेत. तुम्ही याच्यावरनं आम्हाला मागणी करा. शासन जेवढं नियमात बसून देता येईल त्याच्यासाठी आम्ही कायम तत्पर आहोत तुमच्यासाठी. आणि परत एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो.
प्रशासन तुमच्या सोबत आहे.